सुप्रभात, गुड मॉर्निंग.
ही हळद आहे.
हा, मस्त पूल आहे बघ जुना, आई शपथ.
जाऊ ना बरोबर.
आम्ही नदी पार करून शाळेत जायचो.
हा, शाळेत जायचं. हा, खरंय.
हा, तर ते खरं आहे, नदी पार करूनच शाळेत जायचे.
हे इथून आलोय आम्ही आता. इथून कसे आलो आम्हाला माहिती आहे. काहीतरी वेगळ्या, खरं वेगळ्या त्यात ना. हा असा आता जाऊया दर्शनदाच्या गावदेवीला भेटायला. वरदान देवी.
इनफॅक्ट नाही, is enjoying. मला बरं वाटलं.
बरं वाटलं ना?
ए, या माझ्यासोबत नीरा काढलेला तुम्ही करून टाका.
ए, आता जरा पुन्हा काढ. मंत्र बिंत्र म्हणतात आणि कोणतरी आपल्यापैकी कोणतरी असतं, म्हणजे ते सगळे विधी करायला.
हा हा, तेच काहीतरी घेऊन आले फटाके.
नांदा तुम्ही सौख्याने, नांदा तुम्ही सौख्याने, ही आशीर्वचने.
शरयू महेंद्र तनये.
सुप्रभात, गुड मॉर्निंग गाईज. आणि ते पण कोकणातून. तर चाललो होतं नदीवरती मस्त आंघोळ करायला आणि तिथून मग मंदिरात आणि जाऊ. तर फुल धमाल आहे. मनीष दा, रेडी ना फुल?
Good morning.
Good morning. आणि ते कुठ कुठून करतोय आपण गुड मॉर्निंग?
Yes,
आपण
आपण आहोत कडवई, कोकणात कडवईला.
कोकणात. आता कुठे चाललोय मग आता? काय बोलतो?
आता नदीवर मस्त आपण चाललेलो आहोत. एकदम आंघोळ करायची आहे आणि जुन्या आठवणी आपल्याला परत ताज्या करायच्या आहेत.
हा, ताजा करायच्या आहेत. वा वा
जेवढे आम्ही लहान होतो, छोटे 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 छोटे, ते सगळे मोठे झालेले आहेत आता.
वा वा.
इथे
आणि एक किती वर्षानंतर इकडे चाललंय आता?
more than thirty five years obviously.
Thirty years ना, Thirty four. आणि तिकडे खूप नदीवरती खूप मजा करताय केली ना तुम्ही लोकांनी.
हो हो, Yes yes. लहान असताना तर मजाच आहे.
नाईस. पण काय वाटतंय माहिती तुझ्या वाटी असं ग्रीनरी पूर्ण भारी वाटतंय, बघतानाच भारी वाटतंय.
हम्म,
चालेल चालेल, चल जाऊया, मस्त एन्जॉय करूया.
क्लासिक. हम्म.
तर चला मित्रांनो, जाऊया आपण नदीवरती.
हळू चालतो रे.
तर मिहीर आणि गंधार हे आम्हाला दोघं घेऊन चाललेत नदीवरती. आता बनवलंय तसं प्रॉपर, फक्त एवढंच की रोजची वाट वाटचाल नाही ना, त्यामुळे थोडं शेवाळा, हा शेवाळा आणि ते
हम्म. हा, म्हणून ते वाढलंय. पण तरी बनवलंय म्हणून.
हळू हा बाई, म्हणजे मी मलाच बोलतोय.
हो हो.
<laughs>
आवाज येतो पण असं तिकडनंच आवाज येतो.
हा रे, नदीचा आवाज येतोय, पण काय वाटतंय पण यार, भारी वाटतंय.
हे हे
हळद म्हणजे
तर ही हा
हळदच आहे का रे?
भारी आहे.
हळदी हळदी हळदी
ही हळद आहे.
हा मस्त यार.
चांगलं आहे पाणी आणि
इकडे ही बघताय ती हळदी शेती आहे आणि साईडला पण भाताची बिताची शेती आहे बऱ्यापैकी.
काय माहित आता, तू तुम्ही बोलाल तिकडे ना.
जिकडे चांगला स्पॉट आहे तिकडे घेऊन चल बस.
हा जाऊ ना बरोबर बसणार.
मस्त पूल आहे बघ जुना, आई शपथ
हम्म. आता काय लटकंती असं घेऊन जाऊ नको, जायला जायचे वांदे नाही, यायचे वांदे नाही करू, परत घरी जायचे आपल्याला.
केवढा जुना पूल आहे बघ. मस्त जुना पूल आहे यार फुल. कुठे?
इकडेच होतं. अरे मी काय म्हणतो, असे खालतून इकडनं नाही जायचं, वरती करता येईल ना तिकडे.
म्हणजे आधीची लोक जी बोलायची की आम्ही नदी पार करून
ते ह्याच्यावरनं चालू का नको?
हा शाळेत जायचं.
शाळेत जायचो, हा तर ते खरं आहे.
हा खरंय.
नदी पार करूनच शाळेत जायचे.
म्हणजे ही ही जी नदी आहे ती पार करून जायची अलीकडे.
हो, हा पाणी कमी दिसतंय, जास्ती असायचं.
हा पलीकडे.
आम्ही तर म्हणजे येताना गावी येताना एस टी स्टँडला तिकडे उतरलं, ठीक आहे, की चालतच असायचं, अर्धा तास चालतच क्रॉस करून नदी यायचं.
हा नाईस. वा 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 वा. तशा तुझ्या जुन्या आठवण जागा झाला परत.
तू
भारी यार, पण खरंच लोक ना पहिली ग्रेट होती असे वाटतात.
अरे म्हणजे
हे ना स्पॉट भाई.
कसं उतरायचं तिकडे ते?
आहे ना.
तिथे होती जागा, तिथे होती जागा ना जायला.
आणि उतरायचं कुठे? तिकडे उतरायचं आणि उतरायचं जायचं कुठे आतमध्ये? कुठून? इकडनं आतून?
हा
तिथे.
हा हा तिथून तिथून होती जागा. हे लोक.
अरे तिकडनं जागा आहे यायला परत? तिकड तिकडनं अशी इकडे यायला जागा आहे?
तुम्ही येताना वाटलं शकत नाही येऊ शकता नदीत.
नाही नाही, म्हणजे तिकडनं उतरलं तर ही पाऊलवाट पुढेपर्यंत आहे का?
अरे आहे जागा, आता मी होतो, मी बघितलं मी.
आम्ही तिकडून येऊ का?
ही पाऊलवाट पुढे आहे,
इकडनं नदी पाण्यात नाही यायला लागेल.
नदीत नाही यायला लागेल तू बोलतो.
हे इथून आलोय आम्ही आता. इथून कसे आलो आम्हाला माहितीये. तर भाई हे लोक ना बर रस्ता बा आई शपथ. दादा इथे खोल आहे डायरेक्ट, म्हणजे दचका लागेल.
खाली कसं ते
हा दादा दचका लागेल हा आरामात.
ये नाही सरळ पाण्यात नाही यावर.
पाण्यात नाही बघ तिकडे दचका आहे.
दगडांवर नको ठेवस.
हा तिथे मध्ये दगड आहे. हा
शपथ भाई.
आता डायरेक्ट वर या.
चला आरामात.
ए मीर पुढे नाही.
Mihir the guide. Mihir पुढे ने, मिहीर पुढे ने.
तुम्ही किती जण किती वेळ जाता रे याचं?
हे झरे छोटे बघा इथून येतात सगळे.
एक दिवसाआड चालू झालं होतं.
चढायला जात आहे, चढाच्या वेळेला
वाट बघताय तुम्ही मित्रांनो, गाईजांनो. हळू दादा, फुल असं वाटतंय रात्री येऊ येऊच शकत नाही ते रात्री.
रात्री यायचं कशाला पण इकडे.
येत असतील काय काय लोक रे भाईस.
हे काटे काटे सामान
चल
रात्री इकडे वा
ठीक आहे मित्रांनो, मित्रांनो यायची वाट जी आहे बाई चढून तुडून चढून चढून अशा येतोय.
नशीब मुलीला घेऊन आलो तिच्या आईला.
खरंच नाही आलो बाबा, परत प- पाठी गेले असतात त्या दोघी. जो फील आहे तो बघूया.
आप सब जिस कार्य के लिए इतनी दूर तक मेरे साथ आए हैं, पूर्णतः सफल होने का समय आ गया है.
पलट पलट. ओ हो मीर, स्पॉट खतरनाक आहे भाई लोग, कडक स्पॉट आहे, फुल धमाल. हाय कर मीर, मनीष दा, मीर. ओहो तिकडे मस्त शांत आहे असा. हा इथे एक हे टाकलाय आणि बघा ना मस्त एकदम इकडे खळ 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 हे वाहत पाणी खाली जाते असं. हा पूर्ण शांत भाग आहे असा. वरती ते वरती काय रे, वरती काय
माझे सत्तर लोकांची टीम आहे, तुझे सत्तर फॉलोअर आहेत.
भाई? मस्त दादा,
अरे खुद ही ना वीडियो में उन लोगों को करना पड़ेगा.
<laughs> करावं लागेल, फॉलो करावं लागेल. चला मग जाऊया, मस्त बघूया अजून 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 मजा करूया, अजून मजा.
ए घोड्याच्या तुला घेऊन जा ना पाण्यात परत.
आज आपल्याला पाऊस नसल्यामुळे असं मस्त एन्जॉय करता येते. आणि
ए काटे हा
काटा नाही.
आणि बस भाई मस्त आंघोळ झाली आहे फुल.
काटा नाही काय शर्टात धुतला काटा काय नाही.
आता घरी जाऊन जरा मस्त कपडे एवढे चेंज करू आणि मग आपला कुलदेवतला भेटायला जाऊ, दर्शन दादा.
कुलदेवच नाही, गावदेवी.
कोण मग? हा गावदेवी सॉरी, हा कुलदेवत महालक्ष्मी घरात आहे.
गावदेवी कुलदेवत तर घरात आहे.
आता आपण चाललोय इथून गावदेवी. जरा मस्त मजा आली यार, काय पण बोला, कडक कडक धमाल आली.
हा, चल.
नाही रे, आता नाही घेतलं. अरे काल बघितलंस ना?
काल पाऊस होता ना, आता घेऊया ना.
A few moments later.
तर नाश्ता आहे,
हा.
काहीतरी वेगळं आहे, खरं वेगळं आहे. त्यात ना खोबऱ्याचा पीस आहे, रताळे आहे, शेंगदाणे आहेत आणि असं वेगळ्या खिचडी खिचडी सारखं साबुदाणा खिचडी तसा फ्लेवर, हां तसा फ्लेवर आहे आणि खूप मस्त आहे आणि मेल्ट होतं आतमध्ये.
हम्म. साबुदाणा खिचडीचीच टेस्ट आहे.
आणि ह्याच्यानंतर आम्ही खातो मऊ भात. मऊ भात म्हणजे दादाने काहीतरी मला सांगितलं की भात असतो असा मऊ आणि त्यामध्ये मेथकुटन टाकतो. त्याची पण प्रक्रिया आहे वेगळी, ते आपण नंतर जाणून घेऊ, पण आधी खाऊया येईल तेव्हा.
दही दही
दादा मऊ भात विषयी काय माहिती आहे का? दादा मऊ भात विषयी काय माहिती?
मऊ भात ब- असं एकदम असं काय म्हणतो याचं एकदम सॉफ्ट आणि त्याला वेगळी चव असते. त्या भाताला स्वतःची चव आहे.
ओके.
आणि दही आणि मेटकूट त्याच्याबरोबर मस्त.
काय काय माहिती यार, कडक आहे यार,
मेटकूट आणि दही वेगळं बनवायचं,
ना.
कडक आहे.
त्यावर खायचं.
हे जे मेथकूट आहे हे तुम्ही घरी केलं आहे?
काय घरी मेथकूट
घरी केलं ना मेथकूट? आणि हा मऊ भाताची प्रक्रिया कशी आहे काय?
तर नंतर सांगतो तुला. मऊभात म्हणजे काय, बराच शिजवायला लागतो बराच वेळ.
ओके ओके
हा घरचा तांदूळ आहे, हा ते शिजवून त्याला त्याच्यातच मीठ वगैरे घातले. मेथकूट वेगळं आहे घातलेलं, मेथकूट घरी केलेलं आहे जात्यावर घरच्या.
ओके मग ते ते मिक्स करून मग ओके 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 नाईस. चला खाऊया. हे असं आपलं विठ्ठल रखमाईचं देऊळ. तर ही ही जी आहे तिथून प्रदक्षिणा होते पूर्ण, करेक्ट? हे आपलं असं देऊळ आणि ह्यामध्ये श्री देव गणेश गणपतीची पण मूर्ती आहे आणि विठ्ठल रखमाईचं मंदिर आहे प्रॉपर, तर याप्रमाणे. आणि हे समोर इकडे इकडे आता कार्यक्रम होतात ना बऱ्यापैकी जे, हो.
हो, त्याच्यासाठी बनवलंय.
तर हे असं स्टेज आणि हम्म हे स्टेज आणि आहे मस्त एकदम इथे.
मुलांचे कार्यक्रम वगैरे होतात.
आणि मस्त इथे पाण्याची सोय आहे, एकदम टापटीप पण आहे, मस्त वाटतं एकदम आणि प्रसन्न पॉझिटिव्ह वाईब्स आहेत बघायला गेलं तर. तर चला आता जाऊया दर्शनदाच्या गावदेवीला भेटायला. तिकडे हे लग्न झाल्यावरती आम्ही भेटायला चाललोय. तर चाललोय गावदेवीला भेटायला. मस्त रस्ता आहे एकदम गावचा आपला. हो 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 काय दिसतोय रे कॅमेऱ्यामध्ये, हो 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 एक नंबर. आणि आजचं वातावरण जे आहे, काल असं असतं पावसा, तर तू तुझा तुझे आभार आम्ही मानले असते, पण ठीक आहे
तुला पा तुझे पाय धरून पाय धुवून.
नाही, तुझे तुझे पाय धुवून धुतले असते पावसाने, खरंच बोलतो.
त्यांनी आपले धुवून टाकले.
हा त्याने धुवून टाकले. आणि ठीक आहे, चला जाऊया आता.
सुंदर आहे.
मग मस्त वाटतंय. हो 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 हो, खूप भारी आहे. आणि हे बघ ना, हे केवढं मोठं झाड होतं ते कापलं म्हणजे तसं हे ठेवलं त्याचं पावित्र्य जपलंय त्याचं. ते जाऊ दे. हे काय, श्री वर वरदान देवी सहान कडवई पाटीलवाडी. चला, वरदान देवी.
दर्शन पुरवठा.
त्यांनी पण आपल्या कुटुंबाचा तुला हात दिलाय मान्य करून घे. आज तुझ्या दर्शनाला जसे आले तसंच बामीचे वर्षानुवर्ष तुझ्या दर्शनाला याची बुद्धी दे, तसंच बामी त्यांच्या जो काय धंदा रोजगार असेल त्या धंद्या रोजगारात त्यांना यशावर त्यांचं एकंदर कुटुंब सर्वगुणी सुखान सांभाळ. तुझी लेकरं तुला जिथे जिथे आले हाक मारते हाकेला धावत जा, इच्छा अपेक्षा पूर्ण कर. नोकरी धंद्या गाडी घोड्या हिंडण्या पिंड्या सगळ्या गोष्टी त्यांना बरकत दे आणि पाठीशी उभी राहा. सर्व गोष्टी सुखान सांभाळ. लेकराबाळाला उदंड आयुष्य दे बामी सांभाळ लेकरांचं.
असं मी काय करतो का?
नाही नाही, मस्त.
मस्त ना, आवडला ना?
इनफॅक्ट नाही, is enjoying. मला बरं वाटलं.
बरं वाटलं ना?
मग
मनीष दादा तुला आवडत आहे ना?
हो, म्हणजे काय, एकदम जबरदस्त.
चला,
त्याच्यामुळे मी आता ह्या दिवसात आलो इथे.
हा,
दशमी ते पौर्णिमा आम्ही येऊ शकत नाही.
Correct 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 correct.
घरी जायचं.
गाडी पण आहे आणि मी घातले नाही चालतो.
चला.
ए, या माझ्यासोबत नीरा काढलेलं तुम्ही ते करून
ए, आता जरा पुन्हा काढ.
ते येत नाही तेवढ्या हे जर्जरी.
अशा प्रकारे तुळशी विवाह, मस्त तुळस सजवतात तिकडे, तुळशीला सजवतात आणि आजपासून सगळे विवाहाच्या ज्या बोलतात ना डेट्स आहेत त्या आजपासून ओपन होतील आणि उद्यापासून म्हणजे आता ह्या महिन्यापासून लग्न सुरू होतील. जसा तुळशी विवाह सुरू होतो तसा सुरू झाला, त्यानंतर मग लग्न सुरू होतं. नाईस. राणी पण आहे.
हो, हे इथे फुलं लाव. अं, हे ठेवायचं इथे.
काय ठेवायचं?
अं, इथे हे ठेवणार ना कोण आपलं बाळकृष्णाची
खाली ठेवता?
इथेच ठेवणार ना खालच्या पातावर ह्याच्यावर.
ते उघडशील एकदा? फक्त असं उघड नको.
बाई, आता सगळा पसारा नुसता
नाही, चालेल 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 चालेल. नाही तर बघू दे, मस्त आहे. वा.
मंत्र बिंत्र म्हणतात आणि कोणतरी आपल्यापैकी कोणतरी असतं, म्हणजे ते सगळे विधी करायला.
हा. हा, तेच काहीतरी कोणतरी उभा करत ना, मुलगा कोणतरी असतं.
मुलगा नाही, आपल्याकडे मुलगा नाही उभं करत.
इथे नाही करत ना?
भटजी, हा, भटजी म्हणजे भटजी सांगायला असतो आणि एक यजमान असतो.
ओके. काही ठिकाणी करतात, खूप ऐकलंय.
यजमान असतात ते हे करतात.
हो, याची चढते.
बाहेरून नको, आत.
आले फटाके.
होय दिका.
ओहो भाई, थांब नंतर लाव बाबू, आता लावतोय.
नाही नाही, आता हा एक लागेल.
अभी ले लो, फोटो चाहिए ना?
हाँ, हो हो, बिंदास, तुमचे घे.
दो सौ रुपये मेरे को दे दो. ओके.
वा वा.
मस्त.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणिस्तेपुरं लेण्याद्री गिरिजात्मजं सुवर्णं विघ्नेश्वर ओझरं ग्रामो राञ्जन संस्थितो गणपती कुर्याद्वयोर्मङ्गलं सुमुहूर्त सावधान.
हे रामा चतुरानना तुरवरा इंद्रायणी चावरा हे गोदे शरयू महेंद्र तनये भागीरथी स्वर्धुनी धावा धाव करा तुम्ही त्वरितया कुर्यात् सदा मंगलम.
नारायण लक्ष्मी सम वधूवर दिसती पाहुनिया मोद भरे मन मनांतरी. नांदा तुम्ही सौख्याने, नांदा तुम्ही सौख्याने ही आशीर्वचने. शुभमंगल सावधान शुभमंगल हे. लग्न गाठी जन्मनता, लग्न गाठी बंधनता, लग्न रज्जू है. शुभमंगल सावधान शुभमंगल हे.
स्वर्ग भासे.
तदेव.